वा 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 वा. अमोल, तेव्हा मी सामने करायचो, सामने कुलदीप. आणि हिथं माझे सामने भरायचे. कुठं? बाजार कट्ट्यावर माझे सामने भरायचे तर तुळजापूर यात्रेत. तेव्हापासून आहे मी. एवढ्या चांदीच्या रावणी, एवढ्या चांदीच्या गावात, एवढ्या चांदीच्या गावात, एवढ्या चांदीच्या गावात, येरमाळ्याच्या तू डोंगरी, येरमाळ्याच्या तू डोंगरी, येरमाळ्याच्या तू डोंगरी, येरमाळ्याच्या तू डोंगरी. धाव पाव येडू सरी गे, धाव पाव येडू सरी गे, आणि सामन्याचं काय सांगतो अमोल, नुसतं असले नखरे करून रात्रभर छावून जायचो मी. अगं स्वप्न पडलं ग मला काल, आंबाबाई झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला काल, आंबाबाई झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला काल, आंबाबाई झालं जीवाचं. अगं स्वप्न पडलं ग मला काल, आंबाबाई झालं जीवाचं. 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 या ठिकाणी बारीक बात बोललो. आम्ही प्रकाश पार्टीचे डान्सर तेजस्विनी साठे यांच्याकडून या गाण्यासाठी लोकशाल पर्यंत. नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी. रक्षाबंधन जवळ आली आणि प्रत्येक बहीण भावाचं नातं आता सांगतो. सध्याच्या काळामध्ये 100 मधले 60 तरी बहीण भाऊ आजच्या काळामध्ये असे आहेत की त्यांना एकमेकाचं पटत नाही. कारण त्या बहिणीला माहिती असते की भाव आपला आहे, भाऊजाई आपली नाही. ह्या नात्यानं कुठेतरी वाईटपणा आलेला असतो. म्हणून नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण.
काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमेंडी करू दादा श्रीमंती पाय, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पाय, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. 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 दादा, माझा दादा, माझा दादा, माझा दादा. नको घमेंडी करू दादा श्रीमंती पाय, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पाय, अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही. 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 तुझ माझा दादा, तुझी मी खुशाली दादा विचारू कुणाला, अरे वाट तुझी पाहिन मी रक्षाबंधनाला. वाट तुझी पाहिन मी रक्षाबंधनाला. वाट तुझी पाहिन मी रक्षाबंधनाला. तुझी खुशाली दादा विचारू कुणाला, तुझी खुशाली दादा विचारू कुणाला, तुझी खुशाली दादा विचारू कुणाला, वाट पाहिन दादा तुझी रक्षाबंधनाला. वाट तुझी पाहिन मी रक्षाबंधनाला. वाट तुझी पाहिन मी रक्षाबंधनाला. या ठिकाणी ऋतिका भोसले इचलकरंजी यांच्या वतीने सुद्धा बक्षीस आलंय. आजू विजूची बहीण काजल मोरे ननवरे ह्याच्याकडून सुद्धा या ठिकाणी भावाच्या प्रेमासाठी या ठिकाणी बक्षीस पडले बरे. अरे वाट तुझी पाहिन दादा रक्षाबंधनाला, वाट तुझी पाहिन मी रक्षाबंधनाला. वाट या ठिकाणी सुजाता काळे यांनी सुद्धा आपल्या भावाच्या आठवणीमध्ये बक्षीस दिलं पाहिजे बरे. कारण का अरे विचारू खुशाली दादा तुझी मी कुणाला, वाट तुझी पाहिन मी रक्षाबंधनाला. वाट तुझी पाहिन मी रक्षाबंधनाला.
वाट तुझी पाहिली मी रक्षाबंधनाला. घडोघडी दादा मला आठवण येई, घडोघडी दादा मला आठवण येई. अरे ही दुबळी बहीण काही मागणार नाही, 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 दुबळी बहीण काही मागणार नाही. या ठिकाणी समृद्धी शिंदे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी विराम करण्यात आहे. शब्द माझा भगवंता, असा एक मुकडा रोज डोळ्याला दिसावा, असा एक मुकडा सदा डोळ्याला दिसावा, बहिणीच्या पाठीवरती एक भाऊ असावा, बहिणीच्या पाठीवरती एक भाऊ असावा, बहिणीच्या पाठीवरती एक भाऊ असावा. असा त्याचा मुकडा रोज डोळ्याला दिसावा, असा त्याचा मुकडा रोज डोळ्याला दिसावा, बहिणीच्या पाठीवरती एक भाऊ असावा, पाठीवरती एक भाऊ असावा, बहिणीच्या पाठीवरती एक भाऊ असावा. बहीण दुर्गासाठी कृष्ण बक्षीस दे, बहीण दुर्गासाठी कृष्ण बक्षीस दे, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
विठ्ठल
मसला बचुले.
बचुटे मसलेकर.
हा, मसलेकर यांच्या वतीने या ठिकाणी 500 रुपये बहिणीच्या गाण्यासाठी.
छोटा डीजे ऑपरेटर आमचा.
छोटा डीजे ऑपरेटर.
अजय अजय मेवण्या आपला.
समर्थ खंकाळ याच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस बरं. आणि मला आता ह्यांची सगळ्यांची गाणी ऐकू द्या, मी बाजूला बसतो आता जरा. आणि राणीची फरमाईश, अगं माझा आवाज नाही झाला तिथं. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू, त्यानंच घात माझा केलाय हसून. खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू, घात माझा केलाय हसून. खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू, घात माझा केलाय हसून. खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू, घात माझा केलाय हसून. नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, आलं डोळ्याला दिसून, आलं डोळ्याला दिसून. एवढंच शिक माझ्याकडनं. गाणं वर झालं की पळवा, पण जागेवर झालं पाहिजे. नाही धावलं कधी बोलून डोळ्याला दिसून, नाही धावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही धावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही धावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, आलं डोळ्याला दिसून, आलं डोळ्याला दिसून. ज्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून, आता माझं केलंय. ज्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून, आता माझं केलंय हसून. ज्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून, आता माझं केलंय हसून. ज्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून, आता माझं केलंय हसून. हो, किती दिवस तुझं तुला नशीब साथ देई, विसरू नको रे सारा हिशोब तुझा होई. विसरू नको रे सारा हिशोब तुझा होई. विसरू नको रे सारा हिशोब तुझा होई. किती दिवस तुझं तुला नशीब साथ देई, विसरू नको रे तुझा हिशोब सारा होई. विसरू नको रे सारा हिशोब सारा होई. विसरू नको रे हिशोब सारा होई.